नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावर मनापासून स्वागत करते. मंडळी, आपण शिकत आहोत चिया लागवड तंत्रज्ञान. आतापर्यंत आपण दोन भाग पाहिले आहेत. पहिल्या भागामध्ये आपण चिया बियाणं नेमकं काय आहे, त्याचे फायदे काय आहेत, त्याचं सेवन कसं करायचं हे पाहिलं. दुसऱ्या भागामध्ये चियाची पेरणी कशी करायची हे पाहिलं. हे दोन्ही भाग जर तुम्ही पाहिले नसतील तर लगेचच पाहून घ्या. या दोन्ही व्हिडिओंची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि पिन कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहेच. तर आता आपण वळूया चिया लागवड तंत्रज्ञान भाग तीन मध्ये आणि पाहूया या चिया पिकावर येणाऱ्या मुख्य रोगांचं आणि किडींचं सेंद्रिय पद्धतीने व्यवस्थापन कसं करायचं ते. तर आता आपण चियावर येणाऱ्या रोगांचं नियंत्रण कसं करायचं ते पाहूया. तर इतर पिकांच्या मानानं चियावरती तेवढ्या रोगांचा प्रादुर्भाव होत नाही, परंतु काही भागामध्ये प्रामुख्यानं मर हा रोग आढळून येतो. तर चिया लागवड तंत्रज्ञान भाग दोन मध्ये आपण प्रिव्हेंटिव्ह मेजर्स म्हणजेच प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून बीज प्रक्रिया कशी करावी, ट्रायकोडर्मा आणि बायोमिक्स वापरून बीज प्रक्रिया कशी करावी याची सखोल माहिती घेतली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नसेल तर लगेचच पाहून घ्या, कारण बीज प्रक्रिया केल्यामुळं बऱ्यापैकी या मर रोगाचं आपल्याला नियंत्रण करता येतं. तर मग आता या चिया पिकावरती हा मर रोग वाढीच्या पुढच्या अवस्थेमध्ये जर आला तर मग काय करायचं, तर त्यासाठी आपल्याला बायोमिक्सची आळवणी करायची आहे. जर बायोमिक्स आपल्याकडे पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध असेल तर दहा ग्रॅम प्रति लिटर पाणी आणि जर लिक्विड स्वरूपामध्ये असेल तर दहा मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये घेऊन आपल्याला तिथं आळवणी करायची आहे. आपण जर स्प्रिंकलरने पाणी देणार असू तर या स्प्रिंकलरच्या सहाय्याने देखील आपल्याला आळवणी करता येते. त्यानंतर जी काही रोगग्रस्त झाडं आहेत ही रोगग्रस्त झाडं उपटून शेताबाहेर टाकून नष्ट करणं हा देखील या मर रोगावरती नियंत्रण करण्यासाठी खूप सोपा आणि फायदेशीर उपाय आहे. आता आपल्या शेतामध्ये जर आधीपासूनच इतर पिकांमध्ये देखील मर रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असेल तर मग अशा वेळेस ज्यावेळेस आपण पेरणीपूर्वी शेणखत आपल्या शेतामध्ये टाकतो त्यावेळेस या शेणखतामध्ये आपल्याला बायोमिक्स आणि ट्रायकोडर्मा मिसळून पूर्ण शेतामध्ये पसरून द्यायचं आहे. तर मंडळी, या जर आपण उपाययोजना केल्या तर चिया पिकावर येणारा मर रोग हा शंभर टक्के नियंत्रित केला जातो. आता या चिया पिकावर येणाऱ्या ज्या काही मुख्य किडी आहेत त्यांचं नियंत्रण कसं करायचं हे पाहूया. आता चियाची पानं ही चवीला कडवट असतात, त्यामुळे या चियावरती तेवढा किडींचा प्रादुर्भाव होत नाही, परंतु तरी देखील आपल्याला इथं प्रतिबंधात्मक उपाययोजना करायच्या आहेत. तर चियावर प्रामुख्यानं मावा, त्याच्यानंतर पाने खाणारी अळी या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. मग यासाठी आपल्याला काय करता येईल, तर आपल्याला दर पंचवीस ते तीस दिवसाला एक फवारणी घ्यायची आहे. फवारणीसाठी आपल्याला पाच टक्के निंबोळी अर्क आणि दशपर्णी अर्काची आलटून पालटून प्रत्येकी पंचवीस ते तीस दिवसाला एक अशी फवारणी घ्यायची आहे. ही फवारणी घेत असताना आपल्याला त्याच्यामध्ये अमिल अर्क देखील मिसळून टाकायचा आहे. आता दशपर्णी अर्काची फवारणी घेत असताना आपल्याला प्रमाण दहा मिली दशपर्णी अर्क, दहा मिली अमिल अर्क दोन लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायची आहे.
यासोबतच आपण जी काही दुसरी फवारणी घेणार आहोत त्यासाठी आपल्याला दहा मिली पाच टक्के निंबोळी अर्क, दहा मिली अमिल अर्क दोन लिटर पाण्यामध्ये मिसळून याची पुढच्या पंचवीस ते तीस दिवसांनी फवारणी घ्यायची आहे. आता या जर फवारणी आपण आलटून पालटून रेग्युलर घेतला तर दुसरी कोणतीच फवारणी घ्यायची गरज पडत नाही. तर मंडळी, नेहमी सांगितलं जातं की या फवारण्या घेत असताना शक्यतो अमावस्या आणि पौर्णिमेचा दिवस पकडूनच आपल्याला या फवारण्या घ्यायचा आहे, कारण की त्यामुळे किडींचा प्रजनन काळ साधता येतो आणि किडींचं चांगल्या पद्धतीने नियंत्रण करता येतं. या पिकावरती मावा आणि तुडतुडे काही प्रमाणात दिसले तर तिथं एक पंधरा ते वीस पिवळे निळे चिकट सापळे आपल्याला लावून टाकायचे आहे. मंडळी, अशा पद्धतीने आपण चिया पिकावर येणाऱ्या मुख्य किडींचं आणि रोगांचं सेंद्रिय पद्धतीने व्यवस्थापन करू शकतो. तर पुढील व्हिडिओमध्ये पाहूया चिया लागवड तंत्रज्ञान भाग चार आणि त्यामध्ये पाहूया सेंद्रिय पद्धतीने चिया पिकाचं खत व्यवस्थापन आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं करायचं ते. तोपर्यंत धन्यवाद.